पुण्यामध्ये एक युट्यूब चॅनल आहे, झाकण झुले संतोष पंडित काका. ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे, पोलीस नाव दिसलं गाडीवर की ह्यांना ताप येतो. माझी एक विनंती आहे, अहो काका, हे पोलीस नाव आमच्या पोलीस बॉयच्या हृदयात कोरलंय. शरीरामध्ये जर तुम्ही धमन्या बघितलं ना, त्या प्रत्येक धमन्यांमध्ये पोलीस नाव फिरतंय. तुम्ही गाडीवरून काढायला सांगता, <laughs> हे तुमचा काहीतरी जोक दिसतोय. पण पोलीस बॉय, पोलीस परिवारांनो आणि जे पोलिसांवर प्रेम करते यांनी सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. हे झाकण झुले संतोष पंडित काका पुण्यातील रस्त्यावर, चौकात जिथं जिथं दिसतील त्यांना तिथं 2 रुपये द्यायचे. किती द्यायचे? 2 रुपये. आणि 1.5 रुपये आठवणीने त्यांच्याकडून वापस घ्यायचा. 50 पैसे त्यांना व्हिडिओ बनवायला. बनवा पोलिसांसाठी व्हिडिओ. आणि हे तोपर्यंत चालू ठेवायचे जोपर्यंत हे झाकण झुले संतोष पंडित काका ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्याच्या भर चौकात पायावर डोकं ठेवून महाराष्ट्रातील पोलिसांची माफी मागत नाहीत. देशाची शान, महाराष्ट्राची आन आणि आमच्या पोलीस परिवाराची जान म्हणजे महाराष्ट्र पोलीस आहे. अहो, कुणी बी अहो टपली मारून जावं असं नाहीये. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना ही 8 वर्षापासून महाराष्ट्रातील 35 जिल्ह्यात काम करते आणि ही 50 लाख सदस्य असणारी संघटना आहे. हे काय कुठल्या राजकारणाच्या दावणीला बांधलेलं नाही. ही पोलिसांच्या दारातली संघटना आहे, ही पोलिसांच्या परिवारातली संघटना आहे. तर झाकण झुले संतोष पंडित काका, आपल्याला जो ताप येतोय तो आमचे पोलीस बॉईज लवकरच तुम्हाला गोळ्या देऊन मिटवून टाकतील. लक्षात घ्या पोलीस बॉईज, आपल्याला काय करायचंय? संतोष पंडित काकांना 2 रुपये द्यायचे. किती द्यायचे? 2 रुपये. मी राहुल दुबाले महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून सांगतोय, मी काकाला तर 3 रुपये देणार आहे आणि 2.5 रुपये वापस घेणार आहे, पण तुम्ही 2च द्यायचे. काका, बिंदास व्हिडिओ बनवायला चालू करा आणि लागा पोलिसांच्या मागे. आणि पोलीस बॉईज, तुम्ही बरोबर कार्यक्रम करतात, आता सुरू करा. एक तर आम्ही कुणाला अंगावर घेत नाही आणि अंगावर आलं सोडित नाही. धन्यवाद.